तर तिकडे Mumbai तील सायन स्टेशनच्या ब्रिटिशकालीन पुलावर हातोडा पडणार आहे. पुनर्बांधणीच्या कामासाठी एक ऑगस्ट पासून हा पूल पूर्णतः बंद करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढच्या दोन वर्षांसाठी हा पूल बंद राहील. दिरंगाईनंतर Mumbai पोलीस प्रशासनानं आता वाहतूक मार्गात बदल केलेत. या पुलाच्या कामादरम्यान कोणते पर्यायी मार्ग असतील जाणून घेऊया.
एकशे दहा वर्ष जुना ब्रिटिशकालीन पूल हा सायन स्थानकासमोर असलेला हा अखेर पाडण्यात येणार आहे. तारखावर तारखा या बऱ्याच वेळेस पाहायला मिळाल्या होत्या, मात्र आता एक ऑगस्ट ही तारीख निश्चित करण्यात आलेली आहे आणि हा पुलाचं पाडकाम जे आहे त्याला सुरुवात होणार आहे. मात्र सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती म्हणजे वाहतूक कोंडीची. त्यामुळे वाहतुकीच्या बदला ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या, मार्ग बदलण्यात आलेले आहे. नेमके हे मार्ग कसे असणार आहे हेच आपण सगळं जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर वाहतूक विभागाचे वरिष्ठ अधिकारी आहेत समाधान सर, नमस्कार. पुढारीमध्ये आपलं स्वागत आहे. नेमकं कशा प्रकारचं नियोजन वाहतूक विभागाने यंदा केलेलं आहे, कारण की तीन चार बाजूने जाणारा हा महत्त्वाचा पूल, हा महत्त्वाचा कनेक्टर आणि त्याचं काम पाडण्याचं एक ऑगस्टपासून सुरू होते. कशा उपाययोजना वाहतूक विभागाने केलेल्या आहेत?
नाही, सर्वप्रथम हा एक ऑगस्टपासून जो ब्रिज रेल्वे प्रशासन पाडणार आहे आणि नवीन तिथे ब्रिज बांध बांधण्याचं काम चालू होणार आहे, तर त्यामध्ये आपण सर्वप्रथम ज्या ज्या ठिकाणाहून डायव्हर्जन त्या वाहतुकीला देता येईल तर त्या त्या ठिकाणी आपण मोठे बोर्ड्स लावून जनतेला ती माहिती देणार आहोत. ट्विटर असेल किंवा इतर काही सोशल मा मीडिया असेल त्याद्वारे आपण त्यांना ती संपूर्ण माहिती देत आहोत. दुसरं आहे की या डायव्हर्जनसाठी जी मॅनपॉवर लागते ते आपण त्या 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 वाहतूक विभागाला देणार आहोत. तिसरं डायव्हर्जन जे आहे ते जे काही ज्यांना आता ईस्ट, तो जो ईस्ट आणि वेस्ट असं जोडणारा जो पूल होता, तर त्यामुळे आता ईस्टकडून वेस्टला जाणार की वेस्टकडून ईस्टला येणारे लोक हे संपूर्ण आपल्याला वाहतुकीचं जे डायव्हर्जन आहे ते कुर्ला डेपो रोड, केमकर चौक, टी पॉईंट आणि साठ फुटी रोड याद्वारे आपण सायन हॉस्पिटल येथील चौकात आपण त्यांना ते डायव्हर्जन देण्यात आलेलं आहे.
नागरिकांना काय आव्हान कराल पुढारीच्या माध्यमातून?
नाही, एकाच म्हणजे साठ फुटी रोड किंवा तिथूनच ईस्ट किंवा वेस्टला जाण्यासाठी किंवा वेस्टवरून ईस्ट भागात येण्यासाठी तो एकाच रोडनं वापरता इतरही रोडचा पब्लिकने वापर केला तर आपल्याला वाहतूक नियोजन करण्यात सोपं होईल.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहिलं की हा जो सायन स्थानकाबाहेर असलेला हा ब्रिज वा-, वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे, मात्र पर्यायी मार्ग जे आहेत ते वाहतूक विभागाने दिलेले आहेत. त्यामुळे इतरही मार्गांचा वापर हा मुंबईकरांनी करावा, जेणेकरून वाहतूक कोंडीची समस्या ही कमी प्रमाणात जाणवेल आणि या पुलाचं काम पूर्ण होईपर्यंत हे प्रत्येकाला सुखकर जो आहे प्रवास करता येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट वेदांतसह मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.